माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
संशयातून कासारवाडी घाटामध्ये पत्नीचा खून करून दुचाकीवरून कलबुर्गीकडे निघालेल्या तरुणाला वाटेत पश्चाताप झाला. शुक्रवारी solapur शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये स्वतःहून तो हजर झाला. त्याला पोलिसांनी शिरोली एम I D C पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. सचिन चंद्रशेखर राजपूत, वय वर्ष तेहतीस, मूळ गाव कलबुर्गी त्या संशयित आरोपीचे नाव असून संशयित आरोपी सचिन राजपूत याने त्याची पत्नी शुभांगी हिला गुरुवारी देवदर्शनासाठी जाऊ म्हणून ज्योतिबा मंदिरात नेले. त्यावेळी पत्नीवर संशय घेऊन भांडण केले व रागात ज्योतिबा मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरील घाटात निर्जनस्थळी पत्नीवर चाकूने सपासप वार केले. तिला तिथे सोडून तो दुचाकीवरून पळून गेला. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी कलबुर्गी व त्याच्या मूळगावी जाण्यापूर्वी solapur शहरात तो आला. त्याच्या पश्चातापाने झाल्याने त्याने सोलापुरातील जवळच्या पोलीस ठाण्याची माहिती विचारून फौजदार चावडी पोलिसांमध्ये तो हजर झाला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांची भेट घेऊन मी पत्नीचा खून केला आहे असे सांगितले. पत्नी शुभांगीवर चाकूने वार करून घर बंद करून आल्याचे सांगितले. त्यानुसार फौजदार चावडी पोलिसांनी Shiroli M I D C police संपर्कात साधला. त्याच्या घरी जाऊन पाहिले पण पोलिसांना त्या घरात संशयास्पद काही आढळले नाही. फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक राधा जेवघाले यांनी त्या विश्वासात येऊन विचारपूस केली. त्यावेळी त्याच्या पत्नीचा खून कुठे केल्याची माहिती दिली. Shiroli M I D C पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. त्यावेळी कासारवाडी घाटातील मुख्य रस्त्यापासून काही अंतरावर एक महिला रक्ताच्या थराळत पडल्याचे दिसले. त्यानंतर फौजदार चावडी पोलिसांनी त्याला निगराणीत ठेवले आणि Shiroli M I D C पोलिसांचे पथक सोलापुरात आल्यावर सचिनला त्यांच्या ताब्यात देण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.